पुंडलीक वरदेव हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. सार्थ ज्ञानेश्वरी अध्याय पहिला, ओवी नंबर एकशे एकवीस ते एकशे चाळीस. मग पुनरपी काय बोले, सकळ सैनिकांते म्हणितले, आता दळभार आपुलाले सरसे करा. जयजिया औक्षेहिनी तेने तिया आयनी, वरगण कवन कवनी महारथिया, तेने तिया आवरिजे, भीष्मा तळी राहिजे, द्रोणा ते म्हणे पाहिजे तुम्ही सकळ. हाची एकू रक्षावा मी तैसा हा देखावा, येणे दळभारू आघवा साचू अमुचा. या राजयाचिया बोला सेनापती संतोषला, मग तेने केला सिंहनादू, तो गाजत असे अद्भुतू, दोन्ही सैन्यानांतो प्रतिधनू न समातो उपजतसे. तयाची तुलगा सवे वीरवृत्तीचे थावे, दिव्यशंख भीष्मदेवे आस्फोरिला. ते दोन्ही नाद मिनले, तेथ त्रैलोक्य अभिरती जाहले, जैसे आकाश का पडिले तुटोनिया. गडगडीत अंबर उचंबळत सागर, क्षोभले चराचर कापतसे. तेने महाघोष गजरे, दुमदुमिताती गिरिकंदरे, तव दळा माझी रणतुरे आस्फोरिली. उदंड सैंग वाजते भयानके खाखाते, महाप्रळयो जेथे धाकणासी. भेरी निशान मांदळ शंख काहळा भोंगळ, आणि भयासुर रणकल्लोळ सुभटांचे. आवेशे जुना त्रहाटिती विसनले हाका देती, जेत महामद भद्र जाती आवरतीना. तेत भेंडाची कवन मतो कांचया केर फिटतो, जेने दचकला कृतांतो अंगणे गे. एका उभयांची प्राण गेले, चांगाचे दात बैसले, बिरुदाचे दादुले हिमताती. ऐसा अद्भुत तुरबंबाळो ऐकोनी ब्रह्मा व्याकुळो, देव म्हणती प्रयकाळो ओढावला आजी. ऐसी स्वर्गी मातो देखोनी तो अकांतो, तम पांडव दळांतो वर्तले काही.
हो का निजसार विजयाचे, की ते भांडार महातेजाचे, जेत गरुडाचे जावळीचे कांतले चारी, की पाखरांचा मेरू जैसा रहवरो मिरवतसे तैसा, तेजे कोंदाटलिया दिशा जयाचेनी, जेत अश्ववाहकू आपण वैकुंठीचा राणा जाण, तया रथाचे गुण काय वर्णू. पुंडलिक वरदेव हरी विठ्ठल. श्री ज्ञान श्री ज्ञानदेव तुकाराम. पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. रामकृष्ण हरी. या ओव्यांचा आता आपण मराठीमध्ये अर्थ पाहू. पुन्हा सर्व सेनापतींना तो म्हणाला, आता आपापले सैन्य सज्ज करा. ज्यांच्या ताब्यात सैन्यांच्या ज्या अक्षौहिणी आहेत त्यातील श्रेष्ठ महारथ्यांनी आपल्या आपल्या अक्षौहिणी पुढे घेऊन उभे राहावे आणि त्यांनी त्या त्या अक्षौहिणी सांभाळून भीष्माच्या आज्ञेत राहावे. नंतर तो द्रोणाचार्यांना म्हणाला, तुम्ही सर्व सैन्यावर देखरेख ठेवावी आणि माझ्याप्रमाणे समजून भीष्माचे रक्षण करावे, कारण सर्व सैन्याची भिस्त भीष्मावरच आहे. राजा दुर्योधनाच्या भाषणाने भीष्माचार्य संतुष्ट झाले. मग त्यांनी सिंहनाद केला. तो नाद दोन्ही सैन्यात इतका दुमदुमून गेला की त्याचा प्रतिध्वनी आकाशात सुद्धा मावेना. त्या प्रतिध्वनीसोबतच वीरवृत्तीच्या बलाने भीष्मांनी आपला दिव्य शंख वाजवला. ते दोन्ही नाद एकत्र झाले तेव्हा त्रैलोक्य बधीर झाले. जणू आकाश कोसळावे तसा भास झाला. आकाश गडगडू लागले, समुद्र उसळू लागला. हे स्थावर जंगम विश्व घाबरले, थरथर कापू लागले. त्या महानादाच्या घोषाने पर्वताच्या गुहांमधून देखील प्रतिध्वनी उठले. तेवढ्यात नाना प्रकारची वाद्य वाजू लागली. तो रणवाद्यांचा ध्वनी इतका कर्कश व भयंकर होता की मोठ्या धैर्यवानांना देखील तो महाप्रलयच आहे असे वाटला. नौबत, निशान, मांदळ, शंख, झांज, तुतारी इत्यादी रणवाद्यांचा गजर आणि वीरांच्या मोठमोठ्या गर्जना सुरू झाल्या. कोणी आवेशाने दंड ठोकू लागले, कोणी त्वेषाने आव्हाने देऊ लागला. हत्ती मनोन्मत्त होऊन अनावर झाले. तिथे भित्र्यांची काय कथा? जे कचरले ते कसपटा समानच ओढून गेले. यमाचा देखील धीर सुटला. तो इकडे तोंड करून नाहीसा झाला.
प्रत्येक उभ्या उभ्याच मेले, धैर्यवानांची दातखिळी बसली आणि मी मी म्हणणाऱ्या नामांकित वीरांच्या अंगास देखील कापरे भरले. असा अद्भुत भयंकर ध्वनी ऐकून ब्रह्मदेव व्याकुळ झाला आणि देवांनी म्हटले, आज हा महाप्रलय काळच ओढावला आहे. याप्रमाणे सर्व लोकात स्वर्गलोकात हाहाकार उडून गेला. इकडे पांडव सैन्यात काय झाले पहा. जो रथ विजयाचे प्रत्यक्ष माहेरघर असून तेजाचे केवळ भांडारच व ज्याला गरुडाप्रमाणे वेगवान असे चार घोडे जुंपले आहेत, पंख असलेल्या मेरुपर्वताप्रमाणे दिसणाऱ्या त्या श्रेष्ठ रथाच्या तेजाने दाही दिशा भरून गेल्या आहेत. ज्या रथावर प्रत्यक्ष वैकुंठाधिपती श्रीकृष्ण सारथी आहेत व त्या रथाची महती मी कोटवर वर्णावी. रामकृष्ण हरी. मित्रांनो, आजपासून आपण वीस वीस ओव्या घेण्याचा प्रयत्न करत आहोत. बऱ्याच श्रोत्यांचे त्या पद्धतीनं मागणी आली आणि त्या पद्धतीने आपण वीस वीस ओव्या घेऊ, जेणेकरून पुढील भाग आपल्याला लवकर समजेल. आमचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.